नमस्कार आपण पाहत आहात सांगोला रणरागिनी न्यूज आवाज जनतेचा नाव सुरज पडवळकर नाना पंढरपूर मी मागील चार दिवसापासून पाच तारखेपासून सांगोला तसे आहे माझ्या प्रमुख मागण्या अशा आहेत की सांगोल्यातील सरायत गुन्हेगार आणि माफिया दिलीप मस्के याच्यावर जो बावीस तारखेला गुन्हा दाखल लागेल या गुन्ह्यात त्याला त्वरित अटक करावी या सरायत गुन्हेगारावर राज्यात राज्यातील विविध जिल्ह्यात स्वरूपाची गुन्हा दाखल आहे या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्यावरती प्रतिबंधित कारवाई करावी तसेच त्याचे अवैध ते कायमस्वरूपी बंद करावे मी मागील दीड महिन्यापासून या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे या अगोदर दोन ते तीन वेळा ते उपोषण केलेलं आहे परंतु प्रशासनाने याची काही दखल घेतलेली नाही तरी माझे पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे की तुमच्यामार्फतही या गोष्टीचा पाठपुरावा तसेच माननीय एस पी साहेब माननीय डी वाय एस पी साहेब यांनाही माझी नंबरतेची विनंती आहे की सरे सराईत गुन्हेगाराला सदर सराईत गुन्हेगाराला अटक करावी तसेच याच्यावरती प्रतिबंधित कारवाई कारवाई करावी कर आणि याच्या काही कायमस्वरूपी बंद करावी